अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी संभाजी ब्रिगेडचे पराटीवर नांगर फिरवून आणि कापूस पेटवून सरकारच्या निषेधार्थ आंदोलन. नवनिर्वाचित महाराष्ट्राचे सरकार स्थापन झाले आहे. कालच मंत्रिमंडळात विस्तार करण्यात आला आहे. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी नागपूरमध्ये मोठ्या थोरात शपथविधीचा कार्यक्रम ठेवला होता आणि आज सोळा डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला नागपूर येथे सुरुवात झालेली आहे. विदर्भात नेहमीच हिवाळी अधिवेशन घेतल्या जाते आणि विदर्भाच्या शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसून येथील महाराष्ट्राचे सर्व मंत्री आठ दिवस विदर्भाच्या पैशावर मौज मारतात, पण विदर्भाचा कुठलाही प्रश्न सोडवला जात नाही आणि यवतमाळमध्ये शेतकरी आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यासाठी कुठलीही यंत्रणा सरकार राबवत नाही. आज अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी संभाजी ब्रिगेड करून बोधगव्हाण येथे शेतकऱ्याच्या कापसाला, तुरीला आणि सोयाबीनला भाव नसल्यामुळे कापसाची होडी करून उभ्या पराटीवर नांगर फिरवून निषेध करण्यात आला आहे. जर कापसाला आणि सोयाबीनला या सरकारने योग्य दर दिला नाही तर उद्या हाच नांगर त्यांच्या बंगल्यावर सुद्धा फिरवू, असे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सूरज खोब्रागडे यांनी खडसावून सांगितलंय. त्यांच्यासोबत गावातील इतर शेतकरी आणि संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी मयूर मिसाळ, सूरज पाटील, अनिकेत मेश्राम, गजानन चेंके, माजी सरपंच गजानन आत्राम, नितेश महापुरे, रामा महोदय, संदीप मेश्राम, अण्णा नारायण कुरसंगे इत्यादी गावकरी मंडळी उपस्थित होते.